मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 14वा हप्ता ऑगस्टचा जो तुम्हाला आजपासून मिळणं शक्य होतं, परंतु लाडक्या बहिणीच्या खात्यात आला नाही. आता कुठल्या दिवशी 1500 मिळणार आहे, म्हणूनच कुठल्या कारणामुळे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येण्यासाठी उशीर झाला आहे आणि 2 दिवस तुम्हाला ते पैसे लेट मिळणार आहेत. जसं मागच्या वेळेस तुम्हाला पैसे मिळाले त्याच दिवशी यावेळेससुद्धा तुमचा 14वा हप्ता हा तुमच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आहे. 14वा हप्ता कुठल्या तारखेला तुमच्या खात्यात येणार ती सगळी माहिती या व्हिडिओमध्ये बघा. उद्या लाडक्या बहिणीचा हप्ता जमा होणार आहे, परंतु उद्या जरा पाहिला असेल तर शासकीय शनिवार रविवार सुट्टी आहे, शक्यता आहे अनेक वेळा शनिवार रविवार सुद्धा पैसे आले, परंतु हे 2 दिवसामध्ये लाडक्या बहिणीला पैसे येऊ शकतात का, तर शक्यता कमी आहे, त्याच्यामुळे लेट 2 दिवस होणार आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर शुक्रवार आज पैसे अपेक्षित होतो नाही आले, याचा अर्थ तुम्हाला उद्याच्याला आणि परवाच्याला, आज तुम्ही जर पाहिलं असेल तर तारखेचा जर विचार केला तर आज तुमची किती तारीख आहे, तर 5 सप्टेंबर पैसे अपेक्षित होतो, आलेले नाहीत. उद्याच्याला 6 सप्टेंबर येणार नाहीत, परवाला 7 सप्टेंबर येणार नाहीत, 8 सप्टेंबरपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होतील. उद्याचा शेवटचा दिवस आहे. जर शनिवारी आले तर चांगली गोष्ट आहे, नाही आलं तर 8 सप्टेंबरपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तुमचा जो 14वा हप्ता ऑगस्ट महिन्याचा आहे त्याचं वितरण होईल. परंतु सप्टेंबर आणि ऑगस्ट असे दोन्ही एकत्र येतील का, तर सध्याच्याला शक्यता खूप कमी आहे. आणि आजच महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे पुन्हा सांगितलेलं आहे की लवकरच पैसे जमा होतील. पडताळणी प्रक्रियासुद्धा ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा ज्या कुठल्या महिला असणार आहेत तर त्या महिलांचे सुद्धा, आणि त्यात जर त्या अपात्र ठरल्यात 26 लाख याच्यामध्ये, तर लक्षात असू द्या, काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा पैसे येतील पात्र झाल्याच्या नंतर. पण तत्पूर्वी सध्या ज्या ज्या महिलांना 13वा हप्ता आलेला आहे अशा सरसकट सगळ्याच महिलांच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीचं एक गुड न्यूज आहे. 8 तारखेपासून तुमच्या खात्यामध्ये तो जो राहिलेला ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो वितरित होईल सगळ्या सरसकट. त्यामुळे तुम्ही चेक करायचं आहे आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का तुमच्यावालं. आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसेल तर लक्षात ठेवा हप्ता येणार नाही आहे आणि हप्ता येण्यासाठी ते अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, त्यामुळे लवकरच तुमच्या खात्यात, आता त्यांनी लवकरच म्हटलेलं आहे की लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आम्ही जे पैसे त्या पैशाचं वितरण करणार आहोत. तर लवकर म्हणजे सोमवारपासून तुमच्या खात्यामध्ये जे काय राहिलेले पैसे त्या पैशाचं वितरण होईल. त्यामुळे काळजी करायची आवश्यकता नाही. ताईंनो, जसे आजपर्यंत तुमच्या खात्यात पैशाचं वितरण होत आलेलं आहे तसंच इथून पुढेही तुमच्या खात्यात राहिलेले जे काय पैसे त्याचं सुद्धा वितरण होणार आहे.
पडताळणी प्रक्रिया अनेक महिलांची पूर्ण झालेली आहे. त्यामुळे आता ज्या महिला 26 लाख होत्या अपात्र, त्या महिलांची म्हणजे अर्ध्याच्यापेक्षा जास्त महिलांची पडताळणी पूर्ण झालेली आहे. त्यांचा डेटासुद्धा वरती पाठवलेला आहे. जसे त्या महिला पात्र होतील तशा प्रकारे तुमच्या खात्यात पैसे येतील. मग तुम्ही परत प्रश्न विचारताल की आम्हाला 10वा हप्ता आला नाही, 11वा नाही आला, 12वा नाही आला, 13वा नाही, हे सगळे मागचे हप्ते येतील का? काही महिलांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसल्यामुळे मागचे हप्ते आले नव्हते, रनिंग हप्ताच त्या महिलांना आला होतो. तर शक्यता आहे तुम्हाला जो महिन्यापासून तुमचं पात्र झाला असाल त्याच महिन्यात पैसे मिळतील. शक्यतो 14वा हप्ता असेल तर 14वा हप्ता तुमच्या खात्यात येईल. तर लक्षात असू द्या, आजपासून कुणालाही पैसे आले नाही आहेत. उद्या शक्यता आली तर चांगली गोष्ट आहे, पण उद्या आपण 2 दिवस लेट होणार आहे. उद्या आणि परवा सोमवारपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 14वा हप्ता ऑगस्ट महिन्याचा मिळणार आहे. अनेकाचं म्हणणं होतं की सप्टेंबरचे सुद्धा पैसे मिळतील, पण शक्यता खूप कमी आहे. त्यांनी जसं माहिती दिली आहे की लवकरच हप्ता आम्ही 14वा म्हटलेला आहे, ऑगस्ट महिन्याचा म्हणून सांगितलंय, 1500 रुपये खात्यात जमा होतील लवकरच म्हटलंय. ठीक आहे, तर मग शुक्रवारी सांगितलंय, शनिवार आणि रविवार 2 दिवस जर सुट्टीचे सोडले तर सोमवारपासून, आणि सोमवारी जर सुट्टी असेल तर मग मंगळवार, पण शक्यता आहे तुम्हाला 8 तारखेपासून तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीला या 14व्या हप्त्यासंदर्भात खुशखबर आहे. सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल नवीन आहे तर सबस्क्राईबसुद्धा करून द्या. ठीक आहे.